विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं कर्मप्राप्त मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं बा तुम्ही पण घ्या कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ऍडव्होकेट जनरलनी जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या मी जितेंद्र वारांना सुद्धा बोलो त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि शरद पवार साहेबांना सुद्धा बोलवून घ्या कारण व्ही पी जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा सा जय जयकार केला त्यांचे आभार सुद्धा मानले परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं परंतु असं सांगितलं जात की सगळे येणार होते पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला मला हे विचारायचं आहे की या बारामती मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे मतदार आहेत समाजा माळी समाजांचे आहेत धनगर समाजाचे आहेत सर्व ओबीसी समाजाचे आहेत भटक्या समाजाचे आहेत विमुक्त समाजाचे आहेत सगळ्यांनी मत दिली ती सुनीत्रा ताईंना दिली असतील तसं ती सुप्रिया ताईंना सुद्धा दिली पण या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्या सगळ्यांचं संरक्षण करणं हे तुमचं काम नाही तुमचा राग आमच्यावर असेल तुमचा राग अजितदावर असेल तुमचा राग छगन भुजपावर असेल पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारण आहे का तुम्ही येत नाही का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करायची आहे yes. की आम्ही त्या सगळ्या विरोधी पक्षांना आहे ज्या वेळा निवडणुका येतील त्यावेळेस तुम्ही तुमची निवडणूक लढा आम्ही आमची निवडणूक लढू तुम्ही तुमचे झेंडे घ्या आम्ही आमचे झेंडे घेऊ तुम्ही तुमची भूमिका मांडा आम्ही आमची भूमिका मांडू पण राज्यात या राज्यातले सामाजिक प्रश्न सोडवत असताना मुद्दाम होऊन त्याच्यावर बायको टाकायचा मुद्दाम होऊन यायचं नाही आणि ओबीसी समाजाला असेल मागास वर्गाने असेल वाऱ्यावर सोडायचं हे अजिबात योग्य नाही कारण या बारामती सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचे लोक राहतात मराठा पासून तर दलित आणि आदिवासी पर्यंत हे सगळे समाज तुमचे आहेत हे सगळे समाज आमचे आहेत आणि म्हणून एकत्र येऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे